शाहिरांनी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं कारण हा हळदचा कलाकार गोवा शक्तीपुराचा जो मेन गाभा आहे प्रश्न उच्चाराचा शाहिरांचा विषय आहे आणि म्हणून बघा भोवा जो माझ्या वाचनातून जो माझ्याकडे एक तुमच्या विषयाचा जो भाग आलेला आहे कारण असे एक आहे मला आपल्या परंतु त्या आशयाची उत्तरे प्रत्येक ग्रंथामध्ये मित्रांनो अनेक अनेक पद्धतीने आहेत आणि त्यातलाच एक आशय एक भाग गोवा माझ्या वाचनातून गेल्या माझ्याकडे आलेला आहे शाहीचा प्रश्न असा आहे की रावेची ही युगात कोणत्या रूपात वावरते आणि तिचं नाव काय शाहीन माझ्याकडे जो, जो तुमचा तुम तुम एक आशय जो प्रश्न तुमचा आहे त्याचा एक माझ्याकडे आशय आलेला आहे नीट लक्ष देऊन ऐका कानातला छोटा जरा बाहेर काढा गोवा आणि ऐका गोवा जो माझ्याकडे असे आलेला आहे माझ्याकडे माझ्या वाचनातून गेला आहे तुमच्या प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय बुवा जर योग्य असेल तर बुवा प्रामा तर प्रामाणिकपणे रंगमंचावरती येऊन मान्य करा नसेल तर तारखेला आपल्या बुवा ती का निश्चित तुमच्या बुवा तुम्हाला वेगळं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन पण आज जे उत्तर गुवा तुम्हाला देतोय ते जर योग्य असेल बुवा या लसीकर सक्षम काय मान्य करा बघा रावणाची बहिणी शिलबन नका ही सध्याच्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव का असं बघा मित्रांनो लक्ष असावं की राक्षस कुळाचा नाश होऊ नये राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे शुक्राचार्य दैत्यांचे गुरु राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे गुरु भगवान शुक्राचार्य यांनी शुर्प त्या लंकेतून पळून एक अशा ठिकाणाचं नाव होत सौदी अरेबिया त्या ठिकाणी तिला गेल्यानंतर शिवलिंग तिथे घेऊन मित्रांनो स्थापन केलं त्याचं कारण का कि त्या शिवलंगेमुळं दैत्यांचा पुढे दैत्यांची पिढी वाढली पाहिजे त्या ठिकाणी कोणताही हिंदू माणूस पोचला नाही पाहिजे आणि म्हणून तिला शुक्राचार्यांनी सौदी अरेबियामध्ये नेऊन ठेवलं आणि ते शुभलका सध्याच्या कलियुगामध्ये बुरखा घालून फिरणारी स्त्री बुरखा घालून फिरणारी स्त्रीच्या रूपामध्ये सध्यामध्ये सध्याच्या युगात बुरखा घालून फिरणारी स्त्री या रूपामध्ये शुभलका वावरते आता बुरखा घालून फिरणारी स्त्री ही कोणत्या जातीची आहे कोणत्या धर्माची आहे हे मित्रांनो तुम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही हे बोवा माझ्या वाचनातून केली तुमचा प्रश्नाचं उत्तर आहे

हा शाहीर असा आहे की बापाच्या अभ्यासात वाढवणं तरी खोटा बोलणार मग शाहीरा काही शाहरांना कळतो नाही व